अशा फालतू कमेंट्स करायच्या नाही, मी आधीच सांगते. उतरणीच्या माशांचा व्लॉग आला रोहीचा, काय काय गंमत होती पाहू सवड काढून सोयीचा. रोही अगोदर आई उठल्या, आंबोळ्याही कुठे कुठ करून झाल्या.
बोल बोल बोलू दे ती, करू दे करू दे करू दे ती.
परत परत रोही अगोदर आई उठल्या, आंबोळ्याही करून झाल्या. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं सहासष्टव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी नेहमीप्रमाणे मस्तपैकी फ्रेश झाले आहे आणि सकाळपासून खूप कामं करत होते आणि मिस्टरांना पण सांगितलं मोबाईल पकडा म्हणून, पण हा माणूस काय मोबाईल पकडायला तयार नाही. आणि आता कसं बसं म्हणून दिलाय हातात आणि उठले लेट म्हणून पकडत पण नव्हते, उठत पण नव्हते पहिल्या गोष्ट तर. तर त्याला आता मस्तपैकी आईने चिबडाचा खिरमाट केलाय. मिस्टर खाल्लात?
नाही खाल्लाय.
हो, असं होणारच नाही, खाऊन रेटून बिटून झाले. चला आता मी पण खाते.
नाही खाल्ला नाही.
खिरमाट म्हणजे दही आणि चिबूड आणि साखर मिक्स आहे फक्त.
मला पाहिजे अजून.
थंड थंड लस्सी वाटते पण ना.
हम्म. झाला.
जरा आता खाऊया आधी, नंतर मग पुढे काय होईल ते दाखवेन. पण आधी खाते मी सर व्यवस्थित, शांत डोक्याने खाऊ दे मला. वातावरण पण बघा पावसाचं झालंय ढगाळ. तर मंडळी सकाळी शुभेच्छा द्यायच्या राहिला, तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता जेवणाला पटापट सुरुवात करूया. पटकन जेवणावरून आपण वरती सड्यावरती जाऊया. तर मंडळी आता सड्यावरती जाऊया. आठवडाभर गेलो नाही आपण, तर आता आपली शेती पूर्णपणे सोन्यासारखी झाली असेल. तर चला तेच बघायला जाऊया सड्यावर.
मंडळी इकडे दोडका दिसलेला आणि ह्या माझ्याच काकांचा कसा चोरू. जाऊ दे. इकडे पण काहीतरी भोपळं पण दिसतंय, म्हणजे भोपळे भोपळ्याची वेळ,
भोपल्याची
भोपळ्याची. तर आणि पुढे अजून एक काहीतरी मला आता इथं दिसलेलं, हा गंमत एक दिसलेली दाखवतोय हा. हे बघा, हे हाय, त्याला असं हात लावला तरी ओ बाई
गेली ती. दुसरा काढ, दुसरा काढ.
कीड गेली, कीड गेली. हा हा हातावरच ठेवतो आता.
हातावर ठेव आधी, थांब दाखवतो. इकडे ये आधी दाखवतो.
हा हो करू.
हम्म.
हे बघा
ती आता दाबलंच त्याच्यामुळे लगेच समजली नाही कशी झाली ती. पट हेच लीट दिसलं ना, तू बोट होता त्याच्यावर.
कीड कीड म्हणजे असं करून असं दाखवू, असं दाखवू, उभं ठेव, पुढे दाखवते.
आणि पुढे दाखव, पुढे मोठा असेल.
हा चला आता काय नाही काय असं दिसतच राहणार आपल्या. मंडळी इकडे आता हे काय माहित नाही ह्याला काय म्हणतात, पण आम्ही लहानपणी ह्याच्या आतले मणी काय ते काढायचो. आता दाखवतो मी. हे बघा मुंगे आहेत खूप, अजून कोवळी आहेत वाटतं, हे ह्याचं येणार नाही वाटतं. छे कोवळे आहेत, नाही कोवळी आहेत. ह्याचे काळे जे मणी असायचे ना ते आम्ही इथे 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 लावायचो. तर आता पुढे जाऊया. तर इकडे बघा मंडळी, इथे खूप सारे तिरड्याचे फळ आहेत. तर आता ते बघूया. हे बघा लगेच होतात ते, आता पीक हे झाल्यामुळे ना लगेच त्यांची ती हे होते. हे बघा दाखवते एक दिसला असं. चला जाऊया पुढे. कसलं बघा झालंय मंडळी, एकदम सोनं सोनं ना, पिवळं पिवळं. चला पाऊस मेहरबानी करायला पाहिजे आता, एवढं चांगलं झालंय तर. असं ऊन पडायला पाहिजे कडकडीत एकदम. आणि समोर बघा माळा, माळ्यावर मी चढून जरा बघते. हा हे बघा इकडे पण कसली तरी वेल आहे वाटतं, काय लागलं नाही. मंडळी माळ्यावरती चढले आणि बघू शकता तुम्ही आतमध्ये जागा किती आहे ती. दोघं तिघ जण आरामात झोपू शकतात तिथे आणि एकदम प्रॉपरली काही पाऊस पण, पावसाचा थेंब पण आतमध्ये येणार नाही, कारण वरती मस्तपैकी असा प्लॅस्टिक घालून त्याच्यावरती मग आतमध्ये साड्या विड्या असे केलेले आहेत, मस्त एकदम. आणि पा पायाखाली ते चढायचं पण जी शिडी आहे ती पण एकदम मस्त केलेली आहे, बनवलेली आहे. तर चला आता आपण आपल्या शेतावरती पुढे जाऊया जरा.
छत्री आणलेली पावसासाठी, पण आता उन्हासाठी वापरावी लागते. कसला कडकडीत ऊन पडलाय जबरदस्त. आणि आलोय पण आता काय वाटत दिसत नाही आतमध्ये जायची शेतात. मंडळी आता खळ्यावरती आलोय. तर इकडे आता बघू शकता, खळं म्हणजे एक कातळ दगड जिथे असतं तिथे मस्तपैकी सारवून तिथे भात झोडलं जातं. पण माझ्या माहेरी अंगण प्रॉपर अंगण केलं जातं. जे आपल्या घरासमोर अंगण असतं तसंच शेतात एक मळी घेऊन त्याला प्रॉपर सारून वगैरे म्हणजे एकदम लेवलमध्ये असं बोलतात का केली जातं, अंगणसारखं अंगण. तर मंडळी इथे नेटवर्क असतं म्हणून थोडं कमेंट वाचत होते. खूप छान छान कमेंट आलेले आहेत. तर आईंना पण वाचून दाखवते. आई तिकडे आता काय करतात ते पण बघूया. चला आई काय करताय? हे बघा, ही कोवळी काकडी आहे, खाव. केवढीची आहे बघा. नको नंतर काढते, आधी नको. आधी आईंना आधी कमेंट वाचून दाखवते. खूप छान छान आले आहेत. कारण आईंच्या हातात काय मोबाईल नसतो आणि आई काय कमेंट वाचत नाहीत.
आईला वाचता येतं का ते विचार.
<laughs> ते वाचता पण मोबाईल तरी कुठे आहे वाचण्यासाठी? आई आई कोण आहेत काय माहित नाही, काका बोलू, मामा बोलू की दादा बोलू, पण खूप मस्त अशी माझ्या ब्लॉग मध्ये
पाऊस पाऊस आलाय पटापट.
<laughs> म्हणूनच इकडे आलो, पाऊस आला म्हणून. तर मस्त असा व्हिडिओ मी जेवढे बनवते ना, तर त्यांच्या त्या व्हिडिओची रचना त्यांनी कवितेत केलेली आहे. ती एक छोटीशी कविता तुम्हाला बोलून दाखवते. रोहीच्या किचनमध्ये आज चिकन, मासे, मटन बिर्याणी एवढं सगळं असल्यावर आता काही करायचं राहिलंय का? आणि चुलीच्या जेवणाची मजा काही औरच असते. आपल्याच माणसांना खाऊ घालताना मग कशाचीच कमतरता नसते. सगळेच पदार्थ छान केले, पोटाची आज दिवाळीच झाली.
अरे वा वा वा.
रोहीच्या हाताची चव चाखुनी आमचीही मने इथे तृप्त झाली. नंतर मग असं रोही तुला आणि तुझ्या या चॅनलला देवकर कुटुंबियांतर्फे खूप खूप शुभेच्छा असं लिहिलेलं आहे. तर त्यांचं नाव आहे दीपक देवे देवकर देवकर असं. तर खूप मस्त अशी कविता लिहिली आहे. धन्यवाद, खरंच खूप मला आवडली. आणि रचना एक म्हणजे पूर्ण असं मला असं परत असं बघायला पण नको की बाबा व्हिडिओ आता मोबाईलवरती फॉग आलाय त्यामुळे ब्लर फॉग पण आलाय, तर ब्लर ब्लर येत असेल.
पाऊस आला तर फॉग पण आला. घरी जाऊनच पुढच्या वाच.
तर घरी जाऊनच आता पुढच्या वाचते. पाऊस पण आता मोठ्याने येतोय. तर पुढे नंतर मग दुसरी तुम्ही आता घरी असाल तर ठीक, नाहीतर मी तुम्हाला नंतर दाखवेन ऐकून. हा ठीक आहे, चला जाऊया घरी आता.
आता मी घरी आले आणि आजी बघा एकट्या इकडे बसून पान खाताय. आजी पान खाताय?
हम्म. हो.
हे पिवळ्या कलरचं पान कशाला?
चा मस्त आहे चा पक्का.
पक्का आहे, <laughs> पिकलेला आहे.
हम्म.
चहा नाही पियाला?
नाही केलेली खय आहे.
हा, म्हणून पान खाताय?
हा पान खातो आणि मग म्हटलं इथं भेटवतो.
हा ठीक आहे, चालेल, देते मी चहा करून मग.
मला गॅस पेटवूशी येत नाही ना. तर चालेल.
हा, आता चहा पिऊन झाले आणि तांदूळ साफ करायला बसले, कारण हे तांदूळ आम्हाला रत्नागिरीला न्यायचे. सारख्या सारख्या भाकऱ्या लागतात ना खायला एका माणसाला. कोणतं समजलं असेल, पाठी कॅमेरा मोबाईल हातात घेऊनच आहे.
एक का
मग आम्ही खाते,
नाही भाकऱ्या नाही खात.
<laughs> मी भात खाते.
हम्म, भात खाते.
हम्म.
किती भाकऱ्या खातस? सकाळी एक आणि संध्याकाळी एक. त्या खातच त्या जातात काय अंगा
आणि तुम्ही?
अंगास लागत नाही तुझ्या.
हो असू दे, अंगास लागत नाही म्हणजे हे बघा बॉडी बघा.
बापरे.
<laughs> ब्लाऊज टाईट होऊ लागली, बोट जात नाही आता.
हम्म, जाड झालं.
मग
तामोर देत त्या बा हे नाचणीचा कुठे आहे पण नाचणी पाहिजे बाबा.
नाचणी मिक्स करायची नंतर, ते आधीच साफ केलेले असतात ना पावसाच्या आधी, कारण धुवून बिवून सगळे व्यवस्थित गरम करून उन्हावर, त्याच्यामुळे ते साफ केलेले आहेत नाचणी.
हम्म हम्म हा
फक्त आता तांदूळ आपल्याला आसडायचे आणि होते, म्हणजे हे पण धुवून सुकवून ठेवलेले आहेत, फक्त ह्याच्यातले टोके आणि काय दगड बिगड काय असले तर काढायचे.
हम्म हम्म. टोका
टोकाच बोलतात ना ह्याला,
टोका ह्याला नाही बोलत. टोक टोका तर उतरणीचे मासे पकडायचा टोका.
गोटा गोटा ता टोका ता ता टोका. आणि ह्याच्यात अजून एक तो असता चालत तो टोका, टोपो पडलो म्हणतात ता टोको.
पण त्या टोक्याचा काय झाला?
टोक्याचं आता काढून ठेवलं नाही, कारण पाऊस जास्त लागूक लागलो ना, तर वाहून बिहून गेला तर म्हणून काढून ठेवलं मी.
हम्म. हौरेल की काय आता?
मग एवढं पाऊस लागतच होतो, आता मळब आहे परत.
हम्म हम्म.
वातावरणच बरोबर नाही, ना धड पाऊस पडत ना धड ऊन पडत. पण आता पाऊस नको आहे आपल्या. चला पटापट करूया. मंडळी दुपारी घरी आल्याच्या नंतर इतर कामं होती, जेवलो वगैरे सर्व इतर कामं करेपर्यंत काय व्हिडिओ काय केलाच नाही. आणि आता संध्याकाळ झाली आहे आणि ठमा पण आमची आली आहे. म्हटलं आता व्हिडिओ करूया. पाठीमागे बघा आरू आणि हे पण काहीतरी खातायत. काय खाताय तुम्ही? काय खाताय ते?
रताळ्या
रताळा खातायत रताळा, तर खाऊ दे ते. तर मंडळी आता कमेंट का ज्या कोण काका दादा मामा कोणीही होते त्यांनी मस्त कविता केल्यात माझ्या व्हिडिओवरती, तर ते वाचायला मला एकदम खूप मस्त वाटतंय. तर आता दुसरी एक कविता त्यांनी केली आहे. जेव्हा आमच्याकडे गौरीचं आगमन झालं, गणपती विसर्जन झालं, सर्व ते जे व्हिडिओतून मी एका दाखवलं त्याच्यावरती त्यांनी आ
वरती कोणती वाचली? वरती वाचली कोणती?
पहिली ती ह्याची श्रावण संपला त्याची.
हम्म
तर आता गौरी विसर्जन आणि ग गणपती विसर्जन ह्याच्यावरती मस्तपैकी त्यांनी केली आहे, तर ती वाचून दाखवते. आई आहेत तिकडे, आई ऐकतीलच, माझा आवाज तिथपर्यंत पण जात असेल. आता ठमा पण बघा कशी बघते. तर ठमा तू पण ऐका मस्त, आपल्या काका कोणतरी आहेत ना त्यांनी कविता केली आहे. गौरीचे आगमन झाले रोहीच्या घरात, भाकरीसाठी सज्ज झाली किचनमध्ये परात, हातोहाती नैवेद्य पोचला, आरतीही झाली जोशात, ढोल ढोल टाळ्यांच्या गजरात अवघेजण आनंदी कोशात. इकडे इकडे गौराई सजली धरली, प्राणप्रतिष्ठा मग तीही झाली, सवाष्णींच्या कुंकुमातिकानंतर फुगड्यांनीही अंतरंगत आली. फुगडी खेळता रोहीच्या चेहऱ्यावर आनंदाचे भरते आले, सुखसमाधानाच्या संगे सासर सुखात न्याहाळून झाले. औसाचा कार्यक्रम पार पडला, मग सुपात पडली कमाई, नाणे देऊन पतिराजाने मात्र गंमत केली पण रुचलीच नाही. विसर्जनाचा सोहळाही संपन्न झाला थाटात, रोहीने मग बाय म्हटले सरते शेवटी निरोपात. मस्त ना?
ए वा
<laughs> चला टाळ्या आल्या, तर कोणाच्या तरी टाळ्या आल्या. तर ही आहे कविता, ती टोका टोका जो पप्पाने बनवला आणि ते जे आपले मासे जे भेटले त्याच्यावरती.
पप्पा, ते पप्पांना ऐकव.
पप्पा कुठे गेले?
तो टोक्याचा व्हिडिओ बनवला ना, त्याच्यावर एक एक कविता बनवलेली आहे.
कविता बनवलेली आहे. उतरणीच्या माशांचा लॉग आला रोहीचा, काय काय गंमत होती पाहू सवड काढून सोयीचा. रोही अगोदर आई उठल्या, आंबोळ्याही कुठे कुठ करून झाल्या.
बोल बोल बोलू दे ती, करू दे करू दे करू दे ती.
परत परत रोही अगोदर आई उठल्या, आंबोळ्याही करून झाल्या, हातात हाताला आईच्या हात लावून रोहीने कर्तव्य पार पाडलेला. आधी पोटोबा मगच विठोबा, रोहीने हा मग ब्रीदवाक्य पाळला. झा काय झाडण्यापूर्वीच आठ वाजता चहा आंबोळीचा फडशा पाडला. नवऱ्यासमोर मिटक्या मारत कार्यक्रम आपला चालूच ठेवला. पती बिचारा आंबोळीसाठी विनवण्या करत आपल्या करतच राहिला. आज काय स्पेशल म्हणून धन्याने पुसले रोहीला, अंडी पाहून त्यानेही ओळखले बिर्याणी समजताच मोहिला. पप्पा इकडे बसले करा या मासे पकडण्या टोका, रोहीचा बहुधा हा पहिलाच वाटता असा काही बघण्याचा मोका.
उत्सुकतेने मग काय उत्सुकतेने का, काम टोक्याचे रोही आपली पाहत बसली. होता टोका पूर्ण धन्यानी गदा दाखवली खांद्यावरली. जेवण होत होत नाही तोवर सगळेच आपले लवकर झोपले. झोपून होत नाही तोवर परत सगळे लवकर उठले. रोही आली शेताजवळी दाखवत राहिली दोडक्याच्या वेली. माकड चाळे बघता मन ही दुःखीत, वाईट अवस्था जी पिकांची झाली. भात उभारणी लवलवतो सुंदर, पाती डोलती वाऱ्यावर. कष्टाचे फळ हे असे मिळतं, कृपया बाप्पाची जेव्हा साऱ्यांवर. रोही निघाली धन्यासोबत मग करामत टोकाची बघावया. पप्पां पप्पांमागे पाण्यामधून जाता आनंद माईना वदनी तया. टोका पाहून टोका पूर्वीचा पाहून रोही मनी हर्षली आनंदली. तिच्या आवडीचे तीन मासे त्यात तिला अन आढळली. तिकडे पप्पांनी नवीन टोका कौशल्याने अडकविला. सम समजोती मग रोहीला कसे मासे पकडती टोकाला. इथे संपला चौसष्टवा ब्लॉग आपल्या रोहीचा. छान वाटले पाहून सारे जग कोकणी वहिवाटेचा. दीपक देवकर.
ते कथा कथा त्याची सत्यनारायण कथा पप्पा सत्य असं वाटतं की सत्यनारायणची कथा असते ना, नाही इथे संपला वगैरे असं सगळं ते ते कथा वाचतात तसं वाटलं.
सत्यनारायणची कथा वाचलाय कारण तीन हा कारण तो ब्लॉग पण खूप मोठा असा. हा हा हा.
एक नंबर. पप्पा मग गालात गालात तिकडे हसतायत.
<laughs> तर खरंच ही पण खूप मस्त अशी होती. तर अशा छान छान तुमच्या कविता आता पुढे माझ्यामध्ये हा चुकला पण असेल उच्चारताना वगैरे
आता ऐक, ते तू वाचताना एखादा शब्द तुझा ते स्क्रीनवर स्क्रीनवर वाचलं वाचता येईल.
स्क्रीनवर मी इथे दाखवलाय तर तुम्ही वाचलात देखील असाल. किंवा काही जणांना कमेंट वाचण्याची खूप हौस असते आणि काही कमेंट जर माझ्या बाबतीत चुकीच्या आल्या तर एखादा कोणतरी खळबळून उठून त्याच्या बरोबर रिप्लाय देऊन पण मोकळा होतो.
ऑलरेडी
तर ठीक आहे अशा गोष्टी. तर मस्त मस्त अशा कमेंट्स आल्या की मला पण वाचायला खूप बरं वाटतं. आणि मोठ्या त्यातल्या त्यात असली एखादी दुसरी कमेंट तर मी तर ती मन लावून वाचतेच वाचते. मंडळी ठमानी आता घरी गेल्या, तर आता आपण पण जेवायची वेळ झाली आहे. तर त्याआधी एक सांगते की आत्ता जशा आत्ता जशी कमेंट केलेली होती ती खूप मस्त होती, तशाच इतर जणांच्या देखील कमेंट खूप मस्त मस्त येतात. आता त्या वाचून नाही दाखवल्या मी, त्यांचीच फक्त स्पेशल दाखवली कारण त्यांच्या कविता मोठ्या भरघोस असे होत्या आणि गेल्या चार ब्लॉगमध्ये कंटिन्यू ते करत होत्या. तर आता <clears throat>
जर बाकीच्यांच्या पण तशा तू करू शकते एखादा व्हिडिओ सेपरेट महिन्यातून एकदा किंवा पॉसिबल झालं तर आठवड्यातून एकदा वगैरे करू शकते.
हां तर मी करू शकते असं, पण त्याच्यासाठी करण्यासाठी पण मला अशा मोठ्या मोठ्या हे लागतील ना, काय कमेंट.
अशा छान छान कमेंट आल्या ना तर वाचून दाखव व्हिडिओत.
हा छान छान कमेंट आले तर नक्कीच वाचून दाखवेन मी आणि त्यांना रिप्लाय पण मी प्रत्येकाला पर्सनली असे देते, तसेच व्हिडिओच्या माध्यमातून पण देईनच. तर आता तसेच कमेंट छान छान करत राहा आणि काय चुकीचं वाटलं तर कमेंट करून नक्कीच सांगा मला, मी ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करेन. आणि हा एखादी गोष्ट जर आवडली नाही तुम्हाला तर तुम्ही ती देखील सांगू शकता, मग मी माझ्या सुधारणा करेन आणि म्हणजे ती सुधारून तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमधनं. पण हा मंडळी एक एखाद दुसरा नग असा देखील असतो की काही अश्लील कमेंट करतो माझ्यावरती, तर तशा काही कमेंट तुम्ही करू नका.
त्या तशा कमेंट जर तुम्ही केलात तर मी काहीतरी ॲक्शन घेईन. म्हणजे पाठच्या व्हिडिओमध्ये काही अशा अश्लील कमेंट आलेल्या त्या मी डिलीट केल्या आणि तसंच जास्तच जर यायला लागल्या तर मी त्यांना डायरेक्ट ब्लॉकच करते, त्यामुळे काय प्रश्नच येत नाही. पण तरी पण एक काय बोलतात, एक काय
काहीतरी म्हणजे असे शंभरात एक शंभर शंभर आंब्यांमध्ये एखादा एक अडीमध्ये किडका आंबा असतो.
एखाद दुसरा नग असतो की किडका किडका आंबा असतो, तसंच झालेलं दोन चार वेळा तरी झालेल्या अशा कमेंट आलेल्या. तर मुळीच असं काही अश्लील किंवा माझ्यावर माझ्या कॅरेक्टरवरती असे काही कमेंट्स करू नका. जे काही तुम्हाला चुकीचं वाटतंय तर तुम्ही सांगू शकता समजून की हा तुझ्यात असे बदल कर, असं बोलू नकोस, मिस्टरांना पण असं बोलू नकोस, अशा कमेंट.
चुकीचं काय असेल ते आणि जे बोलतो ते मस्करीत असतं.
हा, आणि जे काही असतं ते आमचं मस्करीत असतं. आणि एक पड ड्रॅमॅटिक आणि एक कमेंट त्याच्यात चांगली होती, हा ती दाखवली पाहिजे होती, पण आता ती कुठे असेल काय, हा थांबा मी मारलेला स्क्रीनशॉट.
थोडासा ड्रॅमॅटिक बनवण्यासाठी एक छान कमेंट आली, ती वाचून दाखवली पाहिजे मेन म्हणजे. ती खरं
तर आमचा उद्देश तोच असतो की प्रत्येक वेळी तुम्ही जसे सिरियल बघता, सिरियलचे एपिसोड बघता, तसेच माझा पण सिरियलचा एपिसोड एक बघतोय एका दिवसाचा किंवा एका आठवड्यानंतर मी टाकते, असं समजून तुम्ही हा आमचा एन्जॉय करा फक्त.
एन्जॉय करा फक्त,
काही डोक्यात सिरियसली घेऊ नका की मी मिस्टर, आमचं एकमेकांवर प्रेम खूप आहे बाबा, सर्व काय आमचं नीट चालू आहे, <laughs> असे काय आमची भांडणं पण जास्त होत नाही, एंटरटेनमेंट फक्त, हा सोडून द्या, बाकी काही नाही सांगणार.
जस्ट एंटरटेनमेंटसाठी आहे आणि एन्जॉय करा, एन्जॉय करून सोडून द्या.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहित लाईफचा सहासष्टवा ब्लॉग. आता भेटूया सदुसष्टव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.